आज मी स्केटिंग मध्ये होती. आता उद्या आमचं चेस आहे, तर चेस मध्ये आहे मी उद्या.
बर.
हम्म.
हम्म.
मग त्याला शांत कसं केलं की आपोआप शांत झाला.
झोपून गेलो त्याले.
हो का?
हम्म.
आताही म्हणा त्याला उभं रे दीदी.
हम्म. काय काय शिकवलं मग दीदी?
आम्हाला इथं मलखम शिकवलंय आणि खूप काही.
हा.
की मला खूप छान असा कॉलिंगचाही जॉब मिळालेला आहे. म्हणजे ब्रँडेड नंबर म्हणा किंवा खूप छान असे जे नंबर असतात ना, ते मला सेल करायचं आहे. आणि ते बोलले त्याच्यामुळे त्याच्याच. हॅलो फ्रेंड्स, तर आज आपल्याला एका इंटरव्ह्यू देण्यासाठी मी निघालेली होती आणि इंटरव्ह्यूमध्ये पास होऊन मस्तपैकी मला मी जॉब करणार आहे. सिम कार्डचा म्हणजे कॉलिंगचा जॉब मी करणार आहे आणि खूप छान असा जॉब मिळालेला आहे. जे करून मी क जर डेलीला अर्धा तास एक तास काम केलं तर महिना वीस ते तीस हजार कमवू शकते. रेग्युलर काम केलं तर पन्नास हजार आणि जर मी त्यांचा काय म्हणतात टार्गेट पूर्ण केलं तर महिना एक लाखापर्यंतसुद्धा कमवू शकते. असा तो जॉब आहे. तो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. स्वराचा कॉलसुद्धा ऐकायला मिळणार आहे आणि स्वरा तिथं काय शिकते काय नाही हे तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तर आता आम्ही सकाळचं डेली रुटीन आटोपलेलं आहे. एका ठिकाणी इंटरव्ह्यूला पण जायचं होतं, तर आम्ही इथं निघालेलो आहो. आम्ही गेलेलो होतो बहुतेक कोथरूड साईडला. आता कसं आहे, इथं मी नवीन आहे त्याच्यामुळं मला जास्त माहिती सांगता येत नाही. तर आम्ही एका मूव्ही मूव्ही म्हणजे गुलकंद मूव्ही बघायला गेलेलो होतो सिनेमा थिएटरला. म्हणजे ते मूव्ही एवढा छान आहे ना की तुम्हाला काय सांगू. आणि तिथं त्या मूव्हीचे कलाकार पण येणार होते, तर आम्ही गेलेलो होतो. आणि ह्या पायऱ्यांवरून ना मी एक वेळा पडलेली होती, त्याच्यामुळे मला ना या पायऱ्यांची भरपूर अशी भीती वाटते. तर स्वराला तिथं से स्केटिंग, त्याच्यानंतर हॉर्स र ते काय म्हणतात घोड्यावर बसणं, रायफल, हे ते अशा प्रकारचे भरपूर तिथं म्हणजे हे शिकवणं सुरू आहे. मग स्वराचा आला video.
Hi mummy, I am so happy.
तर पुण्यात ना कामांची कमतरता नाही आहे. भरपूर लोकं म्हणतात काम नाही आहे काम नाही, पण इथं भरपूर असे कामं आहेत. आणि मला ना फायनान्स सेक्टरमध्ये आणि कॉलिंगमध्ये भरपूर असा इंटरेस्ट आहे, कारण मी आधीपासून तेच कामं केलेली आहे. तर माझी माझ्या एका फ्रेंडनं सांगितलं होतं तिच्या बॉसला की अशा अशा पद्धतीची एक मुलगी आहे आणि ती ह्या जॉब करायची इच्छिते. मग ते बोलले की इथं भेटायला आणा, म्हणजे मला कळू द्या की ते काय काम करतात. मग मी त्यांना सांगितलं मी अशा अशा पद्धतीचं काम करते, हे करते, ते करते. तर ते बोलले की ठीक आहे, तुम्ही आमच्यासोबत काम करा. तर मी फायनली तिकडे निघाली होती इंटरव्ह्यूसाठी. तर त्यांचे जे लकी नंबर म्हणा किंवा असे खास नंबर होतात ना, तर ते विकायचं काम म्हणजे मी एक तर स्टोरी लावायचं किंवा ते बोलले आम्ही तुम्हाला नंबर प्रोव्हाइड करतो, मदतही पूर्ण करतो, ते तुम्ही ठरवा.
आणि
चला तर आम्ही आलेलो होतो स्वराज आणि मी, आहे ना स्वराज? कुठं आलो होतो?
घुमाले.
घुमाले इंटरव्ह्यूला. कशाला?
इंटरव्ह्यूला कसा झाला?
मस्त झाला.
सत्तर पर्सेंट आम्ही मदत करू तुम्हाला, फक्त तीस पर्सेंटच तुमचे द्यायचे आहेत. आणि तेवढे जरी तुम्ही काम केलं तर महिन्याला तुम्ही वीस ते पंचवीस हजार, जास्त वेळ केलं तर पन्नास हजार आणि तुम्ही फुल डे वर्क केलं तर तुम्हाला एक लाख रुपये महिना कुठेच जाणार नाही आहे. तर तिथं आम्ही इंटरव्ह्यूला गेलो, त्यांच्याशी भेटलो, बोललो, सर्व काही झालं. मग आला स्वराचा कॉल.
एका सर आहेत ते डबल डबल फोन लावून देत आहेत म्हणून लावला.
कॉल
हा.
हम्म. कशी आहेस तू?
मी चांगली आहे, तू कशी आहे?
मी पण छान आहे. स्वराज काय करतोय?
स्वराज खेळून आले इथं.
रडला नाही का तो मग मी इथं आली की?
हम्म?
इथं आली की र- रडला नाही?
हा बापा, संध्याकाळपर्यंत रडला, दीदीले आणली.
बापरे, स- संध्याकाळपर्यंत रडला?
हा.
बापरे,
घरी
मग कसं शांत केलं?
दीदी पटकन नाही घरी.
हा, येतो मी पटकन घरी. जेव्हा तू मला मला तू खूप सतवतो ना, म्हणून मी इथं आली.
काय?
मम्मा,
हा.
आमचं जे हाऊस आहे की नाही हाऊस, ते फर्स्ट नंबर वर आहे.
हा. हाव का?
हा, आज मी स्केटिंग मध्ये होती, आता उद्या आमचं चेस आहे, तर चेस मध्ये आहे मी उद्या.
बर.
हम्म.
हम्म.
मग त्याला शांत कसं केलं की आपोआप शांत झाला?
झोपून गेलो त्याले.
हो का?
हम्म.
आताही म्हणा त्याला लवकर ये दीदी.
हम्म. काय काय शिकवलं मग दीदी?
आम्हाला इथं मलखम शिकवलंय आणि खूप काही शिकवलेलं आहे.
हा. हाव का?
हम्म.
आवडलं काय तुला?
हो.
तुला कोण स्वरा व्हाईट टी शर्ट आहे आणि बाकीच्यांना ब्ल्यू आहे?
अरे माझी साईज अवेलेबल नाहीये, उद्या भेटणार आहे मला.
हाव काय?
हम्म.
आणि आपण जे दिले ड्रेस ते कधी घालायला लागते मग?
म्हणजे ते काय माहिती आता.
नाही तर घालते का मग? हम्म. आता ऍक्टिव्हिटी संपली की चा- चालूच आहे?
संपली आमची ऍक्टिव्हिटी, आता उद्या सकाळी आहे.
काय जेवली मग आता?
आता अ, पापड, अ, दाल भात आणि पोळी, भेंडीची भाजी. काल रात्री पावभाजी होती.
पावभाजी होती का?
हो, काल रात्री पावभाजी होती.
हा.
आणि स्नॅक्स मध्ये वडापाव आणि ज्यूस होता, म्हणजे निंबू सरबत.
बापरे, मजा आहे बापा तुझी तर.
हा, पॅटीस होती आज.
काय होती?
काय झालं त्याला, तो का बरं रडतोय?
हम्म. तो मेंटल आहे.
<laughs>
आजी संग बोलतो का?
राणी मावशीला राणी आ
घेऊ का कॉन्फरन्स वर आजीले? आजीले घेऊ काय कॉन्फरन्स वर?
नकोय.
हॅलो.
हॅलो मम्मा, मी बोलत आहे.
हा बोल. हा बोल बोल.
कशी आहेस?
मी मस्त आहे, तू कशी आहे?
मी पण छान आहे.
मस्त आहेस ना? कसं शिकवतात?
स्वरा, छान शिकवतात.
हाव का?
हा काय बोल.
मामा मामा आहे कॉलवर दुसऱ्या. Thank you मनवर मामाला एक वेळा.
Thank you मामा.
तुमच्यामुळे इथं म्हणा मी.
तुमच्यामुळे इथं मी.
होय.
मावशी काय बोलतेय? गेलेला उद्या लावून देतील बहुतेक व्हिडिओ कॉल. काय
आणि थांब रे. स्वरा, जेवण वगैरे कसं आहे?
छान आहे.
काय काय शिकवलं का आतापर्यंत?
हो, शिकवलं, खूप शिकवलं.
आणि तुला क्रॅक होशील करशील का एक्झाम पास ते?
हो हो कर हो. आ?
आठवण येते का कोणाची?
अं, येते पण रडत नाही.
हा.
येते पण रडत नाही.
रडत नाही का?
रडत नाही, स्ट्रॉंग एकदम. रडत नाही, येते पण रडत नाही.
व्हिडिओ नाही बघितला मावशीच्या मोबाईलवर?
हो, बघितले.
हम्म, दिसली मी.
हा, दिसली ना आता तर बापा समोरच आहेस तू.
होय.
सगळे फोटो समोर आहे, अशी समोर राहायचा. तू जेव्हा समोर राहशील ना तर तू समोर जाशील. मांग राहिले ना माणूस मांग जाते अजून. म्हणून तुला म्हणत होतो की समोर उभं राहायचं कुठं पण.
होय. हम्म. आणि एक मिनिट साठीच कॉल लावून दिलेला आहे आणि बहुतेक उद्या पण लावून देतील कॉल.
बरं, माझे दोन्ही नंबर माहित आहे ना तुले?
नाही, नाईन सिक्स वालाच माहिती आहे तो.
हा, ना नाईन सिक्स वाल्यावरच लावजो, तोच असते माझ्याजवळ.
हा, तो युट्यूबचा नंबर नाही आहे माहिती.
तो- हा, ब्याऐंशी वाल्यावर नको लावजो. व्हिडिओ कॉल असला को- साधाही कॉल असला तर नाईन सिक्स वरच लावत जाय, तोच असते माझ्या हातात.
हो.
हा. अजून?
Bye mamma.
Bye.
हा.
लव.
तर हे व्हिडिओ स्वराच्या स्कूलचे आहेत, तुम्ही बघू शकता. जसं ट्रेनिंग पोलिसांना दिल म्हणजे पोलीस भरतीसाठी दिल्या जाते त्या टाईपमध्ये या स्कूलमध्ये ट्रेनिंग दिल्या जाते आणि खूप छान अशी स्कूल आहे. डेलीला त्यांनी जे काही मुलींना शिकवलं किंवा जे काही क्लासेस घेतले किंवा जे काही झालं मेडिकल, फिजिकल, ते सर्व सर्व त्या ते त्या ग्रुपमध्ये शेअर करत होते. आणि मी म्हटलं चला आपण एवढा मोठा जो खर्च आपल्या मुलीला लावत आहे तो कुठंतरी आपला सक्षम होणार आहे, कारण आज जर परिश्रम घेतले तर उद्या तिचं चांगलंच होणार आहे. आणि मुलांच्या भविष्यासाठीच मी झटत आहे आणि मुलांच्या भविष्यासाठीच मी नवरा सोडून दिलेला आहे, फॅमिली सोडून दिलेली आहे. कारण मी एक गोष्ट आ म्हणजे परखली आहे, आजमावली आहे की कोणी कोणाचं नसते, आपले मुलं आपली आहेत आणि त्यांच्यासाठी आपल्याला जगायचं आहे. सर्वांसाठी खूप काही केलं आणि इथून पुढं फक्त आता माझ्या मुलांसाठी करायचं आहे. तर हे बघून खूप छान वाटत होतं की बाबा बघा आतापासून जर स्वराला हे सर्व शिकवलं गेलं ते नक्कीच पोली पोलीस भरती एका राऊंडमध्ये मारणार. तर चला आता स्वर स्वराचा कॉल तर तुम्ही सर्वांनी ऐकलेला आहे. तर खूप छान तिचं असं सुरू आहे आणि तिथं घोडसवारी, त्याच्यानंतर भालाफेक, रायफल असं वेगवेगळ्या प्रकारचं शिकवल्या जाते. आणि अजून एक तुमच्यासाठी गुड न्यूज ही आहे की मला खूप छान असा कॉलिंगचाही जॉब मिळालेला आहे. म्हणजे ब्रँडेड नंबर म्हणा किंवा खूप छान असे जे नंबर असतात ना ते मला सेल करायचं आहे. आणि ते बोलले, त्याच्यामुळे त्याच्याच इंटरव्ह्यूसाठी मी आज गेलेली होती. आणि ते बोलले की तुमच्याकडे मीडियाचा पॉवर आहे, त्याच्यामुळे तुम्ही स्टोरी टाकून किंवा रील्स टाकूनसुद्धा तुमचा खूप छान असा बिझनेस होऊ शकते. घरी बसून जरी तुम्ही काम केलं तर वीस तीस हजार रुपये महिना मिळू शकते. आणि जर तुम्ही त्याच्यावरच फे फोकस केलं तर पन्नास ते एक लाख रुपये महिनासुद्धा तुम्ही कमवू शकता. तर आता दोन मुलांची ॲडमिशन वगैरे झाली आणि यांचं रू म्हणजे रुलिंग शेअर झालं, बरोबर रुटीन व्यवस्थित चालू झालं की मी तो जॉब जॉईन करणार आहे. आणि बघा, मी थोडंसं टेन्शनच्या बाहेर गेली, काही लोकांकडे मी दुर्लक्ष केलं तर माझे चांगले दिवस आलेले आहेत. आपलं किती चांगलं व्हायचं आणि किती वाईट व्हायचं आणि हे सगळं आपल्या हातात असते. आणि मी आजपर्यंत कोणाचंच वाईट केलं नाही म्हणून माझं चांगलं होतं आहे. आणि पुण्यात एवढे कामं पडले आहे ना, भरपूर कामं आहेत, कामं आहेत पण माणसं मिळत नाही, अशी कंडिशन पुण्यामध्ये आहे. त्याच्यामुळं एक वेळा प्रयत्न करा. मी माहिती आहे का, यू टर्न आपल्या लाईफमधला जो यू टर्न असते ना तो घेणं खूप आवश्यक असते. आणि आज मी भाऊ सोडला, नवरा सोडला, नातेवाईकांना दूर केलं तर माझा खूप फायदा झाला. मी चांगल्या सिटीमध्ये सेटल झाली, माझ्या मुलांचं शिक्षणसुद्धा चांगलं होणार आहे आणि मला जॉबसुद्धा चांगला मिळाला. प्लस माझं प्रमोशन आणि मीडिया धरून मला जॉब मिळणार आहे. आणि महिना मी पन्नास ते साठ हजार फक्त बिझनेस करून कमावणार आहे. ओके. आणि त्यातून मला जर असं वाटलं की अजून काही लेडीज त्याच्यामध्ये जॉईन होऊन त्यांचासुद्धा फायदा होऊ शकते, कॉलिंगचा जॉब आहे, तर त्याच्यामुळे नक्कीच मी त्यांनासुद्धा सपोर्ट करणारच आहे. फक्त मला बघू द्या तो जॉब कितपत योग्य आहे. मला कोणाचं नुकसान नाही करायचं आहे. मी जर यशस्वी झाली तर नक्कीच मी बाकीच्यांनासुद्धा शेअर करणार. तर चला, तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.